साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेडशाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वातंत्र्य दिन साजरा. शेतकरी व शेतमजूर महिलांच्या हस्ते ध्वजारोहण. शेडशाळ, तालुका शिरोळ येथे स्वातंत्र्य दिन साजरा करताना शेडशाळ ग्रामपंचायतीने समाज मनाला स्पर्श करणारी प्रेरणादायी बाब घडवली. यंदा 15 ऑगस्ट रोजी शेडशाळ येथे झालेल्या ध्वजारोहण सोहळ्याचे सन्मान गावातील महिला शेतकरी सौ सुरेखा सुरेश मिरजे आणि शेतमजूर महिला श्रीमती शानाबाई श्रीपती कोळी यांनी भूषवले. ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्याने सामाजिक समरसतेचा आणि कृषी क्षेत्राच्या योगदानाचा आदर करणारा एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला आहे.
सकाळी ध्वजारोहणासाठी पारंपरिक पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या बँड पथकाच्या गजरामध्ये आणि टाळ्यांच्या कडकडाटामध्ये या दोन्ही महिलांचे ग्रामपंचायतीच्या महिला सदस्यांनी स्वागत केलं. ध्वजारोहणानंतर रेखा मिरजे आणि शानाबाई कोळी यांचा साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. या उपक्रमामागील भावनाही तितकीच हृदयस्पर्शी होती. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना न्याय, प्रतिष्ठा मिळावी, त्यांना आत्महत्येपासून दूर ठेवण्यासाठी ठोस धोरणांची गरज आहे, हे लक्षात घेऊन या प्रतिकात्मक उपक्रमातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न शेडशाळ ग्रामपंचायतीने केला. शेतकरी व शेतमजूर महिलांच्या हस्ते ध्वजारोहण हे यामागचं प्रभावी प्रतिनिधित्व ठरलं. या प्रसंगी शेडशाळचे सरपंच सुनील संगपाळ, उपसरपंच रोहिणी कोल्हापुरे, सदस्य गजानन चौगुले, किरण संगपाळ, फैयाज सोलापुरे, हैदर अली पाथरवट, प्रियांका कल्याणी, सौ भारती लाड, मीनाक्षी गडगे, सुनीता नाईक, करिश्मा पाथरवट, पुष्पा शिरढोणे, स्वप्नील कल्याणी, लखन लाड, सुनील नाईक, सदाशिव कदम, ग्रामपंचायत अधिकारी सुनील वाघमोडे, न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळचे शिक्षकवृंद, विद्यार्थी वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, शेडशाळ.